Amravati येथून विमानसेवा सुरू होण्याच्या दृष्टीने विमानतळाची प्रलंबित कामे कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी संबंधित यंत्रणे समन्वयाने कामे करावी. अमरावतीमध्ये अत्याधुनिक विमानतळ निर्माण होण्यासाठी सर्व प्रशासकीय विभागांशी मिशन मोडवर कामे पूर्ण करून प्रकल्प पूर्णत्वास न्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे बेलोरा विमानतळ संदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संचालक श्रीमती स्वाती पांडे, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदळे, अग्निशमन अधिकारी कुलदीप काळे, महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता DR Deshmukh, Mayur Jirapure आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सौरभ कटियार म्हणाले की विमानतळाचे अद्ययावतीकरणाची जबाबदारी शासनाने MADC कडे सोपविलेली आहे. त्यानुसार विमानतळावर ATR 72 किंवा तत्सम प्रकारची विमाने उतरण्याची सोय होण्यासाठी धावपट्टी विस्तार व रात्रीच्या वेळी विमाने उतरवण्यासाठी आवश्यक सुविधा तातडीने पूर्ण होण्यासाठी संबंधित विभागाने समन्वयाने कामे पूर्ण करावीत. विमानतळाच्या रनवेमध्ये येणारे वृक्ष तसेच वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना वन विभागाला दिल्यात. तसेच विमानतळालगत असलेल्या घरांचे स्थानांतरण करण्यासाठी संबंधितांसोबत चर्चा करून आवश्यक ती उपाययोजना करावी. तत्पूर्वी MADCचे अधिकारी व तहसीलदार यांनी एकत्रित विमानतळालगतच्या भागाची पाहणी करून अहवाल सादर करावा. विमानतळाच्या ठिकाणी 2 रुग्णवाहिकांसह आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावेत. सुरक्षेच्या दृष्टीने 24 तास पोलीस चौकी सुरू राहील यासाठी नियोजन करावे. तसेच येथील महावितरणाचे प्रलंबित कामे वेगाने पूर्ण करावीत, असे निर्देशही यावेळी त्यांनी दिले. Vidarbha news bureau, Amravati.